Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयात असणाऱ्या वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर सध्या चर्चेत आल्या होत्या. प्रशिक्षणार्थी असूनसुद्धा त्यांना केबिन हवी होती. सहाय्यक आणि खासगी ऑडी कारवर लाल दिवा लावण्याच्या प्रकारामुळे पूजा खेडकर चर्चेत आल्या. त्यांना एकवीस हजार रुपये दंड लावण्यात आला आणि या संदर्भात त्यांना नोटीस देखील बजावण्यात आली. कालपर्यंत त्यांच्या घराबाहेर ही कार उभी होती, मात्र आज ही कार त्यांच्या घराबाहेर दिसत नाही. त्यांच्या घराबाहेरून ही कार गायब झाली आहे. त्याबरोबरच आणखीन एक कार या घराबाहेरून गायब झालेली आहे. त्यामुळे नेमकी ही कार कुठे गेली याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.